शेतकरी बंधूंनो, राम राम. सेटनी केलेल्या नादापेक्षा चर्चा ज्ञानाची व माहितीची व्हायला पाहिजे व आपल्याला मिळालेली माहिती आपण आपल्या इतर शेतकरी बांधवांना व्हॉट्सअप, यूट्यूब, Facebook वरून इतरांना दिलं पाहिजे, कारण ज्ञान दिल्यानं वाढतं, ठेवल्याने कमी होतं. भोसले ट्रॅक्टर्स या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद. 1.5 लाखाच्या रिपर चे दिवस संपलेत. सिनरी वर्षा कंपनीने पॉवर विडरवर चालणारा शाफ्ट ड्राईव्ह एका रेषेत गिअरबॉक्सला जोडलेला रिपर सादर केला आहे. हाच रिपर चैनने जोडलेला असला असता रिपर एक साईड ओढतो, ते जुगाडीचं काम होत नाही. वर्षा म्हणजेच परफेक्ट इंजिनिअरिंगचा नमुना. डबल स्टार व्हील आहे. पिकाची उंची जरी जास्त असेल तरी पीक बाजूला घेता येतं. दोन लाईनवर चालतं, सोयाबीन बेडवर असेल तरी चालतं. आणि हा रिपर कम विडर 365 दिवस शेतात काम करतो. 15 दिवस कापणीचं, 350 दिवस वखरणी, कोळपणी, मोगडणी, पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, सेल्फ प्रायमिंग पंप या प्रकारचे सर्व कामं यावर करता येतात. धन्यवाद.